व्यासपीठावर उपस्थित आपल्या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक सन्माननीय श्री उगले सर, पर्यवेक्षक सन्माननीय श्री रायते सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज 1 जानेवारी नवीन वर्षाची सुरुवात. नवीन वर्षामध्ये आपण वेगवेगळे संकल्प करत असतो. विद्यार्थी दशेमध्ये असताना पुन्हा नव्याने जोमाने अभ्यास करण्याचा संकल्प, सकाळी लवकर उठण्याचा संकल्प, व्यायाम करण्याचा संकल्प, जुन्या वर्षामध्ये किंवा गेलेल्या वर्षामध्ये आपल्याकडनं ज्या चुका झालेल्या असतात त्या चुका दुरुस्त करण्याचा संकल्प, असे अनेक छोटे मोठे संकल्प आपण करत असतो. परंतु 1 जानेवारीपासून म्हणजे आजपासून आपल्याला एक नवीन संकल्प करायचा आहे, जो दरवर्षी आपण करत असतो, की या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या मातृभाषेची होणारी जी हेळसांड आहे ती हेळसांड आपल्याला थांबवायची आहे. म्हणजेच आपल्याला आपल्या मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन करायचं आहे. त्यानुसार शासनाच्या आदेशानुसार आपण 1 जानेवारी ते 15 जानेवारी हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणून साजरा करत असतो. आपण आता हिंदीमध्ये बातमीपत्र बघितलं. हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, एक संपर्क भाषा म्हणून अतिशय महत्त्वाची आहे. आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून इंग्रजी ही अतिशय महत्त्वाची असते. जशा आपल्या मूलभूत गरजा आहेत त्याप्रमाणे आज इंग्रजी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर आपल्याला हिंदी, इंग्रजी या भाषा यायलाच पाहिजे. परंतु या सर्व स्पर्धेत आपली मराठी भाषा कुठेतरी हरवत चाललेली आहे. त्यामुळे तिचं संवर्धन, तिचं जतन, तिची जपणूक आपल्याला करायची आहे. त्यामुळे हा पंधरवडा 1 ते 15 जानेवारी या दरम्यान आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. या पंधरवड्याअंतर्गत आपल्या मराठी संस्कृतीचा जो अनमोल ठेवा आहे किंवा आपली मराठी संस्कृती ज्या गोष्टींमुळे समृद्ध झाली आहे ते विविध कलाप्रकार या ठिकाणी सादर होणार आहेत. जसं ओव्या आहेत, भारुडं आहे, अभंग आहे, संतांचे बोल आहेत, संतांचे अभंग आहेत. या सगळ्या कलाप्रकार हे आपले या 1 ते 15 दरम्यान आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. याचा हेतू फक्त एकच आहे की आपल्या मराठी भाषेची जपणूक करणे. तेव्हा आजपासून आपण या पंधरवड्याला सुरुवात करणार आहोत. सहावी जचा वर्ग या ठिकाणी या पंधरवड्याची सुरुवात करणार आहे.
कळाले भाव माझ्या या मनाचे, जरी कळाले भाव माझ्या या मनाचे, मन मानुनी घ्या रसिक हो शब्द माझे स्वागताचे, मन मानुनी घ्या रसिक हो शब्द माझे स्वागताचे. नमस्कार, मी वृंदा बडगुजर, इयत्ता सहावी ग ची विद्यार्थिनी. आपणा सर्वांना विनम्र अभिवादन करून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. माय मराठी साध मराठी.
माय मराठी, साध मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, भाषांचा भावार्थ मराठी. बात मराठी, साथ मराठी, बात मराठी, साथ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. आज आपल्या शाळेत आयोजित केला गेलेला मराठी भाषा पंधरवाडा कार्यक्रम, त्यापैकी आजचा हा पहिला दिवस. तर या मराठी भाषा संवर्धन कार्यक्रमाचे आपण सुरुवात दीप प्रज्वलन करून करणार आहोत. तर शाळेच्या मान्यवरांना सन्माननीय श्री मुख्याध्यापक थोरात सर, तसेच उपमुख्याध्यापक उगले सर, तसेच आपल्या शाळेचे पर्यवेक्षक श्री रायते सर, मी यांना विनंती करते की त्यांनी सरस्वती पूजन करावे. धन्यवाद सर. आता मान्यवरांनी आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. निफाड तालुक्यातील शिरवाडे गावावरून शिरवाडकर आडनाव. अग्रज म्हणजे मोठे, बहिणीचे नाव कुसुम, यावरून कुसुमाग्रज असे टोपण नाव. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. मराठी ही भारताच्या 22 अधिकृत भाषांपैकी एक आहे. महाराष्ट्र राज्याची अधिकृत तर गोवा राज्याची सह अधिकृत भाषा. मराठी ही मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी जगातील 10वी तर भारतातील तिसरी भाषा आहे. आता नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आमंत्रित करते आपल्या शाळेचा गीतमंच.
गेला डिसेंबर आला जानेवारी, हसू नाचूया हो. गेला डिसेंबर आला जानेवारी, हसू नाचूया हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नववर्षाचे स्वागत करूया, मना मनाचे प्रेम फुलवूया. तुम्ही सारे आनंदी जरी उडती पताके होते रंग. गेला डिसेंबर आला जानेवारी, हसू नाचूया हो. गेला डिसेंबर आला जानेवारी, हसू नाचूया हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
आनंदाने सारे फिरती, गजबजलेल्या वाटा दिसती, दारोदारी दीप उजळती, अन रांगोळ्या अंगणी फुलती. हर्ष पर्वणी दाही दिशांनी गंगा यशाची वाहो. हर्ष पर्वणी दाही दिशांनी गंगा यशाची वाहो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. गेला डिसेंबर आला जानेवारी, हसू नाचूया हो. गेला डिसेंबर आला जानेवारी, हसू नाचूया हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
त्यानंतर आपण मराठी भाषेचे गौरव गीत ऐकणार आहोत.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाखो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाखो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाखो खरेच धन्य ऐकतो मराठी.
आमच्या मनामनात तरंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी, आमुच्या पुरापुरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाखो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाखो खरेच धन्य ऐकतो मराठी. आमच्या पुरापुरात नाचते मराठी, एखाद्या पुरापुरात भासते मराठी, एखाद्या दिव्यात ज्यात दाटते मराठी, एखाद्या रगारगात ऐकते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभलो खरेच धन्य ऐकतो मराठी. पाहुणे जरी असंख्य कोसते मराठी.
धन्यवाद शालेय गीत मंच. आता मराठी भाषेचे महत्त्व सांगण्यासाठी मी आमंत्रित करते माझी वर्ग मैत्रीण ईश्वरी माळोदे.
नमस्ते. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझे सर्व बालमित्र मैत्रिणींनो, मी ईश्वरी सागर माळोदी, इयत्ता 6वी ग मध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर मराठी भाषेचे महत्त्व या विषयावर बोलणार आहे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. मराठीचे स्वतःचे राज्य असावे, मराठीला राजभाषेचा मान मिळावा म्हणून वर्षानुवर्ष हजारो सुपुत्रांनी संघर्ष केला आहे. हिचे पुत्र आम्ही, हिचे पांग फेडू, हिला बसवून वैभवाच्या शिरी. मराठी भाषा ही भारताच्या प्राचीन भाषांपैकी एक भाषा आहे. मराठी भाषा ही 22 अधिकृत भाषांपैकी एक भाषा आहे. मराठी भाषेचे वय सुमारे 2400 वर्ष आहे. मराठी भाषा ही भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी तिसरी भाषा आहे. मराठी भाषेचा उत्सव म्हणून 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. कारण या दिवशी मराठी भाषेतील साहित्यातील ज्ञानपीठ पुरस्कार मिळणारे ज्येष्ठ कवी श्री विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचे मराठी साहित्यातील योगदान खूप मोठे आहे. मराठी कथा, कादंबऱ्या, साहित्य रचना त्यांच्या लेखनातून अवतरली. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. महाराष्ट्रातील अनेक शहरात, खेड्यात दररोज मराठी भाषा बोलली जाते. आपल्या दैनंदिन व्यवहारासाठी आपली मराठी भाषा आपल्याला नेहमी साथ देते. आपल्या विकासासाठी आपली भाषा आपल्याला नेहमी साथ देते. मराठी भाषेमध्ये एक आपलेपणा जाणवतो. महाराष्ट्रातील अनेक शेतकरी, व्यावसायिक बांधवांनी मराठी भाषेची ही परंपरा समृद्ध केली आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राची शान आहे. महाराष्ट्रातील अनेक लेखकांनी मराठी भाषेच्या विकासासाठी काम केले आहे. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. संत नामदेव, संत तुकाराम अशा अनेक संतांनी मराठी भाषेचे महत्त्व त्यांच्या अभंगातून सांगितले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मराठी भाषेचे संवर्धन केले आहे.
अनेक महाराष्ट्रातील अनेक लेखकांनी मराठी भाषेच्या विकासासाठी काम केले आहे. त्यांनी त्यांच्या कामातून मराठी भाषेचा ठसा आपल्यावर उमटवला आहे. असतील जगी लाखो भाषा, असतील जगी भाषा हजार, असतील जगी लाखो भाषा, असतील जगी भाषा हजार, माझ्या मराठी भाषेचा गोडवा नित्य आहे सदाबहार. मराठी भाषेला विसरून लोक आता इंग्रजी भाषेकडे अवलंब करत आहेत. इंग्रजी भाषा ही काळाची गरज आहे, पण त्यासाठी मराठी भाषेला विसरणे योग्य आहे. पण आजकाल आपलं मूल चांगलं शिकावं म्हणून त्याला इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालायचं आणि मग त्याचं इंग्रजी पक्कं व्हावं म्हणून त्याच्याशी इंग्रजी भाषेत बोललं जातं. इंग्रजी भाषेचा इतका पारा असला तर मराठी शिकायचं तरी कधी हो? अहो, 150 वर्ष ज्यांनी आपल्यावर राज्य केले, आज त्याच राज्यकर्त्यांच्या इंग्रजी भाषेने आपल्या स्वतंत्र जनतेच्या मनावर मायावी जादू केली आहे. आजही प्रत्येक व्यक्तीला वाटते, माझ्या मुलाला नोकरी लागावी, त्याचा परदेशात जाण्याचा योग लवकर जुळून यावा म्हणून त्याला इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घातलं जातं. आज मराठी माध्यमाची शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आली आहे. इंग्रजी शाळेची वाढती संख्या, भरमसाठ फी यामुळे मराठी शाळा अजूनच मागे पडते की काय याची सर्वांना भीती वाटू लागली आहे. चंद्रकोर शोभते आकाशाच्या माथ्यावर, मराठी भाषा दरवळायला लागली माणसांच्या मनावर. जी आपली जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, तेथे जन्माला आलेली भाषा बोलताना लाज कसली वाटायला हवी हो. मराठी भाषा जणू आपली आईच. आईच्या कुशीत डोकं ठेवून झोपलं की कसं बरं वाटतं, सगळे ताण हलके होतात. त्याचप्रमाणे मराठी भाषेतून व्यक्त होताना सगळे ताण हलके होतात. पण आजकाल इंग्रजीचा आग्रह धरणाऱ्या विद्वानांचे म्हणणे असते, मराठी भाषा ही ज्ञान भाषा आहे, जगात सर्वत्र व्यवहाराला इंग्रजी भाषा उपयोगी पडते. त्या विद्वानांना सांगावेसे वाटते, तुम्ही मराठी अवश्य शिका, पण त्यासाठी तुम्ही इंग्रजी अवश्य शिका, पण त्यासाठी मराठी भाषेचा बळी देऊ नका. शेवटी मी एवढंच म्हणेन, भाषा टिकली तरच समृद्धी टिकली. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून मराठी आवाजच गाजतो. आज डंका फक्त मराठी भाषेचाच वाजतो. धन्यवाद.
धन्यवाद ईश्वरी. यानंतर आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री थोरात सर यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
विद्यार्थी मित्रांनो, सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नव्या आशा, नवी उमेद आणि नाविन्याची कास करत नवीन वर्षाचं स्वागत करू. आपली सर्व स्वप्न, सर्व आशा आकांक्षा पूर्ण होवो या प्रार्थनेसह नवीन वर्षाच्या सर्व विद्यार्थ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
मित्रांनो, आपण दरवर्षी संकल्प करतो, त्याप्रमाणे याही वर्षी वेगवेगळ्या प्रकारचे संकल्प करूया. मागील वर्षाचे संकल्प आपण आजपर्यंत पूर्ण करत आलेलो आहोत असं मला आशा आहे आणि नव्याने अजून नवीन संकल्प हाती घेऊन नवीन वर्षाचं स्वागत करून आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या पूर्णपणे भविष्यासाठी आपण चांगल्या चांगल्या सवयी लावून घेऊ आणि जेणेकरून आपलं जे जीवन आहे ते अतिशय आनंदीदायी जाईल. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की मराठा हायस्कूलचं नाव हे म्हणजे महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. आजही मी इथे बघतो की काही 20-20, 25-25 वर्षापूर्वीचे विद्यार्थी इथे येतात, म्हणजे त्या व्यक्ती इथे येतात की जे मराठा हायस्कूलचे विद्यार्थी आहेत, ते इथे आल्यानंतर अतिशय रमतात आणि ज्या शाळेने आम्हाला घडवलं त्याबद्दल त्यांना खूप आत्मीयता वाटते. आपल्या शाळेने अनेक क्षेत्रामध्ये नामवंत लोक निर्माण केलेले आहेत. त्यामध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स, आर्किटेक्चर, त्यानंतर विविध क्षेत्रामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थी चमकलेले आहेत. त्यामुळे आपलं देखील कर्तव्य आहे की शाळेचं नाव उज्ज्वल कसं होईल, मोठं कसं होईल आणि या सवयी तुम्हाला या बालवयातच लावायच्या आहेत. विशेष करून मला मॉर्निंग शिफ्टमध्ये म्हणजे सकाळ सत्रासाठी विशेष आनंद वाटतो की या वयामध्ये तुम्हाला चांगल्या सवयी लागणार आहे. पुढे गेल्यानंतर तुम्ही त्या चुकवायच्या नाही, किंवा आठवीला गेला तुम्ही किंवा थोडेसे मोठे झाला तरी देखील त्या सवयी टिकवून ठेवायच्या आहे आणि या चांगल्या सवयी तुम्हाला मोठं करणार आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला मी शालेय परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मराठी भाषा संवर्धन पंधरवडा आपण या विद्यालयामध्ये साजरा करत आहोत आपल्या, आणि निश्चितच मराठी भाषेचं महत्त्व किती आहे हे आपण जाणून आहात. आणि आपली मातृभाषा आहे, मातृभाषेतून आपल्याला म्हणजे आपण जन्माला आल्यापासून नव्हे किंबहुना जन्म होण्यापूर्वी आपण आपल्या कानावर पडलेला आवाज, भाषेचं महत्त्व, त्यानंतर त्यातले जे काही उच्चारातील स्पष्टता असेल किंवा आई वडील जसं बोलतात त्यातलं सौंदर्य ते जसं असेल तसं ते सौंदर्य आपण जोपासत असतो. आणि पुढे शिक्षण घेत असताना त्यामध्ये आपण बघतो की वेगवेगळ्या विविध धड्यांच्या माध्यमातून, त्यामध्ये कथा असेल, कविता असेल किंवा विविध प्रकारची अनुभूती ज्या ग्रामीण भागातील असतील किंवा आदिवासी भागातील असतील, या सर्व बोलीभाषा आपण शिकत असतो आणि या माध्यमातून मराठी भाषेचं महत्त्व खूप अधिक आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की बहिणाबाई चौधरी या काही शिकलेल्या देखील नव्हत्या, तरी देखील त्यांनी कविता रचल्या. आणि सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपण जी बोलीभाषा ऐकतो, बोलतो, तिचं आपण महत्त्व जाणून घेऊया. आणि मराठी भाषेचं महत्त्व जे आहे, हे महत्त्व निव्वळ आपण पंधरवडा साजरा केल्याने होणार नाही, तर तुम्ही त्याबद्दल गोडी निर्माण करा, वाचन करा, लेखन करा. त्यामध्ये कथा असेल, कादंबरी असेल, पुढील काळामध्ये, आता कादंबरीचं तुमचं हे वय नाही आहे, परंतु पुढील काळामध्ये तुम्ही वाचनाचा जो व्यासंग आहे किंवा जी सवय आहे ती जोपासा. मराठी भाषेचं सौंदर्य जे आहे, त्यामध्ये भारूड असेल, त्यानंतर अभंग असेल, याचं फार मोठं मोठं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही हे संवर्धन होण्यासाठी या वयातच प्रयत्न करा आणि या मराठी मातृभाषा संवर्धन पंधरवाड्याच्या निमित्ताने देखील आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री थोरात सर, उगले सर, रायते सर यांचे मी आभार मानते. तसेच आपल्या शाळेच्या गीत मंचाने सुंदर अशा प्रकारे गीत सादर केले, त्याबद्दल त्यांचेही आभार. व तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतला याबद्दल तुमचे आभार व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद.
कागद वरती पकडायचा.